नमस्कार मित्रांनो माय सपोर्ट या मराठी युट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्वाच्या ठळक बातम्या राज्यात सात धडाखेबाज निर्णय उद्यापासून सर्वांना खुशखबर अठरा मे शनिवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत यासंदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया तत्पूर्वी तुम्ही माय सपोर्ट त्या मराठी युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया तर बघा पहिली सर्वात मोठी आणि महत्वाची बातमी यंदा मान्सून सामान्य तारखेच्या एक दिवस आधी केरळमध्ये दाखल होऊ शकतो हवामान खात्यानुसार मान्सून एकतीस मे रोजी केरळमध्ये पोहोचेल मात्र केरळमध्ये मान्सूनच्या आगमनाची सामान्य तारीख एक जून आहे बुधवारी रात्री उशिरा हवामान खात्याने हा अंदाज जाहीर केला जाहीर केलेल्या तारखेत चार दिवस कमी जास्त होण्याची शक्यता आहे म्हणजेच अठ्ठावीस मे ते तीन जून दरम्यान कधीही मान्सून जा दाखल होऊ शकतो याचबरोबर महाराष्ट्रात नऊ ते सोळा जून दरम्यान मान्सूनच्या आगमनाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा यंदा मान्सूनचा पहिला पाऊस निर्धारित वेळेपूर्वी म्हणजेच दहा ते अकरा जूनपर्यंत महाराष्ट्रात व बारा जूनपर्यंत नागपुरात धडकण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे नैऋत्य मान्सून साधारणपणे एक जूनपर्यंत देशाच्या प्रवेशद्वाराजवळ म्हणजेच केरळ राज्याच्या टोकावर हजेरी लावतो मात्र सध्या तयार झालेल्या परिस्थितीनुसार तो त्यापूर्वीच म्हणजेच सत्तावीस ते अठ्ठावीस मे दरम्यान केरळ किनारपट्टीवर पोहोचण्याची शक्यता निर्माण झाली आहे त्यानंतर दहा ते बारा दिवसात तो अरबी समुद्रात व तिथून महाराष्ट्रात धडकेल असा अंदाज आहे दरम्यान बंगालच्या उपसागरातून नागपूरसह विदर्भात तो लवकर पोहोचण्याची शक्यता आहे त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा सरकारने आता शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री कुसुम योजना आणण्याचे ठरवले आहे त्यासाठी कच्च्या मसुद्यावर सरकार काम करत आहे या योजनेत आता शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप हाताळता यावा यासाठी सरकार काम करत आहे सरकारच्या पोर्टलमार्फत पंप व्यापारी यांच्याशी शेतकरी थेट संपर्क करू शकतात यापूर्वी सरकारने सोलर टॉप योजना आणली होती ज्यामध्ये घराघरात सौर ऊर्जेचे कनेक्शन देण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू केले होते याच योजनेत आता सरकार शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप प्रकल्पाचा आधार मिळावा यासाठी सरकारने ही योजना आखली आहे त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्वाची बातमी बघा रेशन दुकानात ई पॉज मशीन बोटांचे ठसे जुळत नाहीत म्हणून अनेक वेळा धान्याविना परतण्याची वेळ लाभार्थ्यांवर येते विशेष करून वयोवृद्धांचे ठसे जुळतच नाही आता मात्र धान्यविना परतण्याची वेळ कोणालाच येणार नाही यासाठी आधारबेस फोर जी ई पॉच मशीन प्रत्येक रेशन दुकानात लागणार आहे यामध्ये आय स्कॅनरची सुविधा उपलब्ध राहणार असून फोर जीची स्पीडसुद्धा राहणार आहे त्यामुळे रेशनसाठी ताटकळत राहण्याची समस्या आता दूर होणार आहे त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा राज्यामध्ये पुढील चार दिवस तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे आज मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल असा इशारा देण्यात आला आहे कोकणात हवामान दमट राहील असेही सांगण्यात आले आहे